नमस्कार, मी Manali. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रातला राजकारणाचा गाळ बाहेर पडला. संतोष देशमुखांची निर्घृण हत्या झाली आणि त्यांची लेक वैभवीने संपूर्ण महाराष्ट्राला आर्त हाक दिली. तिच्या डोळ्यातले अश्रू बघून संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचे हृदय पिळवटून निघाले आणि अशातच आशेचा किरण मिळाला आमदार सुरेश धस, जे परोपरीने संतोष देशमुखांच्या हत्येबाबत बाजू मांडत होते. बीडमध्ये असलेली गुन्हेगारी, खंडणी प्रकरण, तिथले गुन्हेगार, त्या गुन्हेगारांच्या मागे असणारे राजकीय हात, हे संपूर्ण प्रकरण त्यांनी धरून ठेवलेलं होतं आणि संपूर्ण महाराष्ट्रांच्या अपेक्षा आमदार सुरेश धसांकडून वाढलेल्या होत्या. निश्चितच न्याय मिळेल अशी सर्वांना अपेक्षा होती, परंतु काल झालेले धनंजय मुंडे आणि सुरेश धसांच्या भेटीमुळे संपूर्ण आशेचा किरण मालवला आणि अंधकार झाला. धन्यवाद.